नमस्कार मंडळी, आता तुम्हाला डालबाटी खाण्यासाठी राजस्थानला जायची गरज नाही किंवा कुठल्या हॉटेलमध्ये जायचं. अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, अगदी परफेक्ट प्रमाणात आणि चवीला पण एक नंबर लागते. आता इथे मी डाळ घेतलेली आहे. जेवढ्या आपल्याकडे जेवढ्या आहेत नाही तेवढ्या सगळ्या डाळी घ्यायच्या. बरं, आता तुम्ही पाटीनं घ्या नाही तर वाटीनं घ्या, तुमच्या पण सगळ्या जेवढ्या पण डाळी घेताल ना तेवढ्या सगळ्या समप्रमाणात घ्या. आता इथे मी पाच प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ आहे, तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, लाल मसूर आहे आणि उडदाची डाळ आहे. ही सगळं अर्धी वाटी वाटी मोजून घेतलेलं आहे. त्यामध्ये टमाटर टाकून थोडीशी थोडं मीठ, हळद आणि एक दोन मिरच्या टाकून चांगल्या दोन तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. एक दोन तीन शिट्ट्यामध्ये बघा डाळ कसली शिजून गिर झालेली आहे. फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की जिरं, मोहरी चांगलं कडकडलं की मग लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सगळं बारी बारीने टप्प्याटप्प्याने टाकून घ्यायचं आहे. चांगलं थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं किंचित हिंग टाकायचं आहे. हे सगळं भाजलं ना की तुम्हाला आता ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाका किंवा आपली लाल मिरची पावडर टाकलं तरी चालेल. आणि एक चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि चांगलं हे परतून घेतलेलं आहे. थोडंसं तिखटपणा कमी व्हावा म्हणून चटणी परतून घ्यायची आणि कट पण थोडासा छान येतो. आणि शिजलेली डाळ त्यात टाकून घ्यायची. पाणी एका साईडला गरम केलं, पाणी गरम करूनच टाकलेलं आहे डाळीमध्ये. आता पाणी तुम्ही हात कितीभर हंडाभर वता नाही तर बारडीभर वता, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी वतून घ्या. आणि चांगलं एक दहा मिनटं उकळवायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, एक दहा मिनटं उकळून घ्यायचं. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून एक दोन तीन मिनटं उकळवलेलं आहे मस्त असं. आता हे उतरून खाली ठेवून देते. आता पुढची तयारी करायची. बघा कसं भारी दिसतं ना डाळ. चला आता मग पुढच्या मेन तयारीला. इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसनचं पीठ घेतलं, एका वाटीपेक्षा थोडंसं कमी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. थोडासा अर्धी वाटी रवा टाकायचा तर रवा पण टाकू शकता तुम्ही. आणि थोडंसं किंचित तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, रवा नाही आहे माझ्याकडे, मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि एक चमचाभर ओवा, एक चमचाभर जिरं असंच हे अख्खंच टाकलेलं आहे.
जे लोक काही तीन वर्ष
कसुरी मेथी असेल तर कसुरी मेथी टाका, माझ्याकडे नव्हती म्हणून टाकली नाही. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित मीठ पण टाकायचं आणि सगळं व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे.
केली ना, साईड नाही येतं, कुठले हो
कसुरी मेथी आवर्जून टाका, ती चव वेगळीच येते.
मी स्वतः असं विचार
आणि थोडीशी किंचित हळद टाकून भरपूर असं थोडासा हात सैल सोडा तूप टाकायला. तूप टाकून सगळं पीठ पूर्ण कालवून घ्यायचं आहे. असं सुक्कंच प्रत्येक पिठाला व्यवस्थित तूप लागलं पाहिजे, व्यवस्थित असं सुक्कं कालवून घ्यायचं. बघा इथं असं कालवून घेतलं दाखवलेलं आहे, पूर्ण कालवून घ्यायचं आहे. इथे मी अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही, एक चिमटभर सुद्धा सोडा टाकलेला नाही आहे मी, कारण हळद टाकलेली आहे, सोडा टाकल्यामुळे थोडंसं लालसर होतात म्हणून शक्यतो सोडा टाकायचाच नाही आहे. सगळं कालवून झाल्यानंतर एक वाटीभर दही टाकलेलं आहे, थोडं वाटीपेक्षा थोडं जास्त होईल. आणि हे पूर्ण व्यवस्थित सगळं कालवून घेतलेलं आहे परत.
मग पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून थोडं घट्ट असं पीठ मळायचं आहे. चपातीचं पीठ थोडंसं सैलसर असतं म्हणून बाटीचं पीठ थोडंसं घट्ट मळायचं आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं मीडियम, चपातीपेक्षा थोडंसं दाट पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि आपले आता एका मापाने मी गोळे करून ठेवले, ते जास्त मोठे पण नाही छोटे पण नाही, जसं तुम्हाला आवडतील तसे गोळे करून घ्या. मी आपले गोळे करून ठेवले अंदाजे येईल म्हणून. आता तुम्हाला पाहिजे तर तूप टाकू शकता, नाही तर नाही. छोटे छोटे गोळे करून घेतलं, मस्त असा पिठी पिठाची पारी करून घेतल्या. जर तुम्हाला पिठाची पारी करायची नसेल तर लाटून पण बनवू शकता. मी आपल्या पिठाची पारी करून मध्ये तूप थोडंसं टाकलेलं आहे आणि मस्त पोळीचा पण पुरण भरून कसं करतो तसं करून आतनं थोडंसं व्यवस्थित शिजतं म्हणून थोडंसं गॅप ठेवलेला आहे. चांगलं हे करून इडलीच्या भांड्यामध्ये बघा असं एक एक हे करून शिजवून घेतलेलं आहे. शिजतं पण लगेच बघा, आतून आतल्या बाजून पण शिजलं जातं. जास्त पिठाचं प्रमाण आतमध्ये राहत नाही म्हणून आपण पुरणाची पारी कशी करतो तसं करायचं, म्हणजे कच्चं राहत नाही आणि पटकन पण शिजलं जातं. पीठ आतल्या आत फुगलं जातं. बघा पीठ किती फुगलेलं आहे आणि चांगलं खुसखुशीत होत आहे. तळल्यानंतर खुसखुशीत होतं. कसलं भारी शिजलंय बघा. चांगलं एक पंधरा मिनटं, जास्त नाही, पंधरा मिनटातच शिजव शिजून लगेच हे होतं, मऊ शिजून जातं एकदम खुसखुशीत. आता मस्त तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. तेव्हा कट करून मी एका बाटीमध्ये चार पीस केलेले आहेत. तेल गरम करायला ठेवलं होतं. मस्त असं थोडंसं तळून घ्यायचं आहे गोल्डन कलर यूजपर्यंत.
हे कोण बोलतं?
अजून जर छोटं पाहिजे असेल तर छोटं पण तळू शकता. तुम्हाला क कडक कुरकुरीत पाहिजे असेल खुसखुशीत, अगदी शंकरपाळ्यागत होतं. आपण त्यामध्ये तूप टाकलेलं असतं, मस्त असं शंकरपाळ्यासारखं.
तुझं
आता छोटे छोटे मी केले होते ते लास्टला नंतर ते खूप छान एकदम कड मस्त अशी कुरकुरीत झाले होते. असे सुके खायला पण इतके भारी लागत होते ना हे छोटेवाले की मस्तच. बघा अशी सगळ्या बाटी मी तळून घेतलेल्या आहेत. ओके, अशा सगळ्या असं बाटी बघा कसल्या भारी झालेल्या आहेत. वरचा पूर्ण चारी भा बाजूचा भाग तर एकदम खुसखुशीत झालेला आहे.
दस्तावेज.
सगळ्या अशा बाटी बारीक करून घेतल्या. तुम्हाला जेवढ्या खायच्या तेवढ्या चार पाच बाटी प्लेटमध्ये बारीक करून घेतल्या. पातळ असा कांदा चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. आता तुम्हाला जेव्हा खायचं आहे ना तेव्हा तेवढ्यापुरतंच तुम्ही थोडंसं असं चार पाच बाटी चुरा करून वरून कांदा टमाटर तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जे जे पाहिजे ते. आता मी आता खायला घेणार आहे म्हणून एक चार पाच बा बाट्या चुरून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कांदा चांगलं भरपूर असं थोडंसं तूप टाकणार आहे. कांदा, हिरवी मिरची, टमाटर थोडासा पाहिजे तर चाट मसाला टाकू शकता.
आकाश वैभव
वरून चांगलं पेरून घ्यायचं, पसरून घ्यायचं व्यवस्थित.
ते
बघा हे तूप असं टाकायचं, भरपूर असं तूप टाकलेलं आहे कारण तुपाचाच खेळ सगळा आहे हो. तुपाबरोबर इतकं भारी लागतं ना. आणि तुम्हाला माझ्या राजस्थान त्या साईडला तुपाचं प्रमाण तूप खूप खाल्लं जातं.
आणि दालबाटी आहे म्हटल्यानंतर तूप पाहिजेच की नाही सांगा बरं. म्हणून थोडासा जेवढं कधीतरी चालतं तूप, आणि घरचं असं तर मग काय. बघा असं मस्त तूप टाकायचं, भरपूर असा कांदा टाकायचा, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी टाका नाही तर जास्त टाका. मस्त असं कालवून घ्यायचं आणि द्यायचा दणका.
उद्या ऋषी घाटे जाऊन.
इतकं भारी लागत होतं ना. बरं डालबाटी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही सांगा बरं. डालबाटी कशी बनलेली आहे तुम्हाला जर तुम्ही कधी बनवलं नसेल तर एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि डालबाटी कशी बनले तेवढं कमेंट करून सांगा.
काय बोलतोय?
चला की आता पटकन आ करा आणि तेवढं झटकन सबस्क्राईब करून हजेरी लावा बरं आणि कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झालेली आहे. या आता मग खायला, बनवून खाऊन सांगा हो.